मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात निवडणुका पार पडल्या आणि आता उत्सुकता लागली आहे निकालाची. वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या पोलचे एक्झिट पोल समोर येऊ लागले आहेत. परंतु सध्या मात्र मुंबईवर सत्ता कोणाची, उद्धव ठाकरेची, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची, या दोन महत्त्वाच्या बातम्या सध्या मुंबईत फिरत आहेत. मुंबईचा आपण केलेला ग्राउंड रिपोर्टचा हा सर्वे, मुंबईसह ठाणे आणि परिसर, कोकण या भागात कोणाची येणार सत्ता, मुंबईत कोण होणार मुंबईचा राजा, सविस्तर बातमी मित्रांनो बघूया. मुंबईसह ठाण्यात 80 जागांवरती कोणाचा होतोय विजय, उद्धव ठाकरे की शिंदे? मित्रांनो, सुरुवातीलाच ठाणे, नवी मुंबई कोण मारणार बाजी, महत्त्वाचा प्रश्न सर्वांना पडतोय. यामध्ये ठाणे कुणाचे, शिंदेंचे की उद्धव ठाकरेंचे, यावर देखील ही निवडणूक शिक्कामोर्तब करणार आहे. त्यामध्ये अपक्ष उमेदवार महाराष्ट्रात या भागात 0, 1 ते 2 जागांवरती विजय होतील असा अंदाज आहे. शिंदेंची शिवसेना महाराष्ट्रासह या कोकण, मुंबई या भागात 2 ते 3 जागांवरती विजयी होईल. भाजपा ठाण्यात 5 ते 6 जागांवरती विजयी होण्याची शक्यता सध्या आहे. त्यानंतर समाजवादी पार्टी 0 ते 1 जागेवरती ठाणे आणि परिसरात जिंकेल असा अंदाज आहे. काँग्रेस देखील या भागात 0, 1 ते 0, 0, 1 जागा काँग्रेसला इथे ठाणे आणि नवी मुंबई परिसरात मिळतील. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मात्र 0, 2 ते 3 म्हणजे 3 जागांवरती शरद पवारांनी राष्ट्रवादी जिंकते इथे. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे 3 ते 4 जागांवरती ठाणे आणि नवी मुंबई या भागात जिंकणार हे आता निश्चित झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा सर्वे ते मुंबई, ठाणे मुंबईत कुणाची बाजी, मुंबईत ठाकरेंना किती जागा, की ठाकरे की शिंदे, मुंबईत कोण मारणार बाजी? मुंबईत एकूण जागा आहेत 36 जागा. या जागांवरती सध्या कोणाचा होतोय विजय? मुंबईतील अपक्ष जिंकणार, 1 ते 2 जागांवरती मुंबईत अपक्ष जिंकणार अशी शक्यता निर्माण झाली. त्यानंतर अजित पवारांना मुंबईत एक जागेवरती यश मिळते, ती बहुतेक जागा नवाब मलिकांची असू शकते. त्यानंतर शिंदेंची शिवसेना देखील मुंबईत एका जागेवरती प्रकाश सुर्वे यांची जागा जिंकू शकते असा अंदाज आहे. त्यानंतर समाजवादी पार्टी एक जागांवरती मुंबईत आपले सीट राखण्यात यश मिळवते. त्यानंतर पुढचा पक्ष ते भारतीय जनता पार्टीला मात्र मुंबईत 6 ते 7 जागा, मोठा फटका मुंबईत भाजपला बसणार हे आता निश्चित होऊ लागले. काँग्रेसला मुंबईत 6 ते 7 जागांवरती यश मिळताना दिसतंय. काँग्रेस हे चांगले, परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत सर्वात मोठं यश, 17 ते 18 जागांवरती मुंबईत ठाकरेंची शिवसेना जिंकते. म्हणजे पुन्हा एकदा मुंबई उद्धव ठाकरेंची, मुंबईवर राज्य उद्धव ठाकरेंचं असा मेसेज सध्या मुंबईच्या ग्राउंड रिपोर्टवरून आपल्यापर्यंत पोहोचतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुंबईत असा हा सर्वे 100% खरा ठरेल का, की आपल्याला काय वाटतंय, यावरती आपल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात देखील कुणाची येणार सत्ता, उद्धव ठाकरे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, यावर देखील प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.